नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील थकीत कर्जदार शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा जी आर अखेर निर्गमित करण्यात आलेला आहे. आता राज्यातील शेतकरी बांधवांना कर्जमाफी दिली जाणार आहे. जवळपास एक कोटी चौदा लाख रुपयाची कर्जमाफीचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. एक कोटी चौदा लाख रुपयाची कर्जमाफी राज्यातील थकीत कर्जदार शेतकऱ्यांची होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे आणि हे कर्जमाफी कधी शेतकऱ्यांना मिळणार आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या कर्जमाफीच्या जी आरच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न क करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून अखेर कर्जमाफीचा जी आर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि शासन निर्णय तीस मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय निर्णयानुसार नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. एकूण तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपयापैकी एक कोटी चौदा लाख रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून तीस मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या माध्यम माध्यमातून मागील हिवाळी अधिवेशनामध्ये या जे काही थकीत कर्जदार शेतकरी किंवा जे नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला होता. परंतु मित्रांनो, त्या शेतकरी बांधवांना निधी वितरित करण्यात आलेला नव्हता. परंतु अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून एक कोटी चौदा लाख रुपये निधी मंजूर करी करून ह्या निधी वितरित करण्याकरिता अखेर मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा निधी आता कधी कसा पद्धतीने माफ होणार ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या जिल्ह्यातील राज्यातील जे काही जिल्हे आहेत, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक कोटी चौदा लाख रुपयाची कर्जमाफी दिली जाणार आहे. जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये बाधित झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये निधी मंजूर झालेला होता, परंतु आता जे काही निधी आहे तो वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील जे काही शेतकऱ्यांचं जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये नैस नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांचं आता राज्य सरकारच्या माध्यमातून कर्ज माफ केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नैसर्गिक आपत्तीमुळे जुलै दोन हजार एकोणीस ते जुलै जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं अशा सर्व शेतकऱ्यांना तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपयाची कर्जमाफी मंजूर केलेली आहे आणि याच्यापैकी एक कोटी चौदा लाख रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयाच्या माध्यमातून वितरित केलेला आहे. आता सर्वप्रथम या कर्जमाफीची कशी माफ होणार आहे की शेतकऱ्यांच्या सर्वप्रथम याद्या लागतील आणि याद्या लागल्याच्या नंतर शेतकऱ्यांना के वाय सी करण्याकरिता सांगितलं जाईल, शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करण्याकरिता सांगितलं जाईल, याचबरोबर शेतकऱ्यांच्या पावती येतील आणि नंतर हा निधी लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कर्जमाफीचा वि निधी वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, कोणत्या बँकेचं कर्जमाफ होणार ही थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो जिल्हामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, ज्यामध्ये नॅशनल बँका, ज्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ इंडिया असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल किंवा ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेच्या माध्यमातून अशा सर्व बँकेचं कर्ज ज्या ज्या शेतकऱ्यांनी उचललेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. परंतु जे काही बाधित शेतकरी झालेले आहेत त्या बाधित क्षेत्र्यां शेतकऱ्यांनाच ही मदत भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यात कर्जमाफीच्या जी आर संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफीचं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.